नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सव्वीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये मित्रांनो आपण एकूण दहा खूप महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय नौदलासाठी दोन प्रगत त्रिपुट श्रेणीची जहाजे कोणी बांधली आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील option C Goa shipyard limited. लक्षात ठेवा मित्रांनो, option C Goa shipyard limited. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतीय नौदलासाठी त्रिपुट श्रेणीच्या दोन प्रगत जहाजांपैकी एक लॉन्च केले आहे आणि संरक्षण मंत्रालय आणि गोवा शिपयार्ड लिमिटेड यांनी दोन हजार एकोणीस मध्ये दोन त्रिपुट श्रेणीच्या प्रगत जहाजांच्या बांधकामासाठी करार केलेला आहे. लक्षात ठेवा, तर या जहाजाचे समुद्र विस्थापन तीन हजार आठशे पन्नास टन आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, किती? तीन हजार आठशे पन्नास टन. तर हे जहाज समुद्रात ताशी एकोणसाठ किलोमीटर वेगाने जाऊ शकते. किती? एकोणसाठ किलोमीटर वेगाने ताशी जाऊ शकते. ठीक आहे, तर I N S Triput अठरा अधिकारी आणि एकशे ऐंशी सैनिकांसह तीस दिवस समुद्रात राहू शकते. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर शेवटचा पॉइंट आहे मित्रांनो, चोवीस स्टील्स एक मध्यम श्रेणीची क्षेपणास्त्रे त्यात तैनात आहेत आणि यात शंभर M M A one nine O E naval gun बसवण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो भारतीय नौदलाविषयी माहिती पाहून घेऊयात आपण. स्थापना झालेली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि सध्याचे नौदल प्रमुख आहेत मित्रांनो दिनेश कुमार त्रिपाठी. लक्षात ठेवा, दिनेश कुमार त्रिपाठी. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न देखील पाहून घेऊयात. पुढील वर्षी जुलैपर्यंत रेल्वे संपर्कात येणारे ईशान्येकडील चौथे राजधानीचे शहर कोणते असेल? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी आयझॉल. लक्षात ठेवा, ऑप्शन डी आयझॉल. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर मिझोरामचे आयझॉल पुढील वर्षी जुलैपर्यंत रेल्वे कनेक्टिव्हिटी अंतर्गत येणारे उत्तर पूर्व विभागातील चौथे राजधानीचे शहर असेल. ठीक आहे, तर ईशान्य frontier railway N F R Aizawl जवळ सैरांगपर्यंत नवीन ब्रॉडगेज बी जी ट्रॅक टाकत आहे. लक्षात ठेवा. तर गुवाहाटी राजधानी दिसपूरला लागून त्रिपुराची राजधानी अगरतळा आणि अरुणाचल प्रदेशची नाहरलागून राजधानी इटानगरला लागून रेल्वे नेटवर्कने आधीच जोडलेले आहे. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो तिसरा, खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे सदस्य म्हणून पुन्हा निवड करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी नीता अंबानी यांची. कोणाची? नीता अंबानी यांची. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. नीता अंबानी यांची नुकतीच आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीवर I O C दुसऱ्यांदा एकमताने निवड झालेली आहे. तर दोन हजार सोळा मध्ये रिलायन्स फाउंडेशन सुरू करणाऱ्या नीता अंबानी या I O C मध्ये सामील होणाऱ्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत. लक्षात ठेवा. तर I O C म्हणजे काय? तर इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, I O C ची स्थापना झालेली आहे तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव. मुख्यालय आहे लॉसने, स्वित्झर्लंड आणि सध्याचे अध्यक्ष आहेत थॉमस बाक. ठीक आहे. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे चौथा, राष्ट्रपती भवन येथे असलेल्या दरबार हॉलचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी गणतंत्र मंडप. लक्षात ठेवा, ऑप्शन बी गणतंत्र मंडप. ठीक आहे. तर यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल आणि अशोका हॉलचे अनुक्रमे गणतंत्र मंडप आणि अशोक मंडप असे नामांकन करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, पाचवा प्रश्न पाहून घेऊयात. पॅरिसच्या ग्रेविन म्युझियमने कोणत्या बॉलिवूड अभिनेत्याच्या सन्मानार्थ गोल्डन कॉइन जारी केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी शाहरुख खान. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी शाहरुख खान. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पॅरिसच्या ग्रॅव्हिन म्युझियमने बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानच्या सन्मानार्थ गोल्डन कॉइन जारी केलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, पुढील सहावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. नुकतेच कोणत्या शहरात बिलियन इम्प्रेशनचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी रांची. लक्षात ठेवा, ऑप्शन सी रांची. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. चोवीस जुलै रोजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी रांची येथील भगवान बिरसा मुंडा स्मृती उद्यानात बिलियन इम्प्रेशनचे उद्घाटन केलेले आहे. तर टाटा स्टीलने बिलियन इम्प्रेशन बनवलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर बिलियन इम्प्रेशन हे दोन थम्स अप आहेत, एकतेचे प्रतीक आहेत. कला संस्कृतीला चालना देणे हा या पुतळ्याचा उद्देश आहे. लक्षात ठेवा. तर देशाच्या अनेक भागांमध्ये बिलियन इम्प्रेशन सारखी इतर शिल्पे बनवण्यात आलेली आहेत. दोन अंगठ्यांचे ठसे असलेले ही मूर्ती अकरा पॉईंट पाच मीटर ते सदोतीस पॉईंट सात फूट उंच आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर बिलियन इम्प्रेशन हे नोट्स ऑफ इंडिया आणि टाटा स्टीलच्या आंतरराष्ट्रीय डिझाईन स्पर्धेचे विजेते होते. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर झारखंड विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री आहेत सध्याचे हेमंत सोरेन आणि राजधानी आहे रांची. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील पॉईंट पाहून घेऊयात. राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात, बेतला राष्ट्रीय उद्यान भारत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, यानंतर पुढील सातवा प्रश्न देखील पाहून घेऊयात. आशियातील पहिल्या आरोग्य संशोधनाशी संबंधित प्री क्लिनिकल नेटवर्क फॅसिलिटी नुकतेच कोठे उद्घाटन करण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी हरियाणामध्ये. कोठे? ऑप्शन डी हरियाणामध्ये. ठीक आहे. तर यानंतर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी नुकतेच फरीदाबाद येथील Translation Health Science and Technology Institute येथे आशियातील पहिल्या आरोग्य संशोधनास संबंधित प्री क्लिनिकल नेटवर्क फॅसिलिटीचे उद्घाटन केलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर हरियाणाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री आहेत सध्याचे नायब सिंग सैनी, तर सध्याचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तेथील राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात. तर सुलतानपूर कलेसर, लक्षात ठेवा. यानंतर पुढील आठवा प्रश्न देखील पाहून घेऊयात मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, पंचवीसवा कारगिल विजय दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए सव्वीस जुलै रोजी. केव्हा? सव्वीस जुलै रोजी. ठीक आहे. तर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात भारतीय सैन्यांच्या शूर सैनिकांच्या बलिदानाच्या आणि भारतीय सशस्त्र दलाच्या पाकिस्तानावर विजयाच्या स्मरणार्थ कृतज्ञ राष्ट्र दरवर्षी सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. तर कारगिल विजय दिवसाच्या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी द्रास येथील कारगिल युद्ध स्मारक येथे शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी केंद्रशासित प्रदेश लडाखच्या द्रास सेक्टरला भेट देतील. लक्षात ठेवा मित्रांनो. तर कारगिल युद्ध हे पाहून घेऊयात आपण. तर कारगिल युद्ध आठ मे एकोणीसशे नव्याण्णव ते सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान भारतीय लष्कर आणि पाकिस्तानी सैन्यादरम्यान लढले गेले होते. लक्षात ठेवा. तर त्यावेळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी ए सरकार भारतात सत्तेवर होते आणि नवाज शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान होते. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर ऑपरेशन विजय विषयी काही माहिती पाहून घेऊयात आपण. तर भारतीय लष्कराने पाकिस्तानी घुसखोरांना डोंगराच्या उंचीवरून हुसकावून लावण्यासाठी ऑपरेशन केलेले आहे. लक्षात ठेवा, कोणते ऑपरेशन? ऑपरेशन विजय. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर नववा प्रश्न देखील पाहून घेऊयात. एकविसाव्या यक्स खान क्वेस्ट दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कर कोठे निघालेले आहेत? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी मंगोलियामध्ये. कोठे? ऑप्शन बी मंगोलिया. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. खान क्वेस्ट या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची तुकडी मंगोलियाला रवाना झालेली आहे आणि एकवीसवा बहुराष्ट्रीय खान क्वेस्ट लष्करी सराव सत्तावीस जुलै नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत मंगोलियाची राजधानी उलानबाटार येथे होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि यानंतर खान क्वेस्ट लष्करी सरावबद्दल आपण काही माहिती पाहून घेऊयात. तर खान क्वेस्ट हा यू एस इंडो पॅसिफिक कमांडद्वारे सहप्रयोजित केलेला वार्षिक बहुराष्ट्रीय लष्करी सराव आहे आणि मंगोलियन सशस्त्र दलांद्वारे या प्रदेशात प्रादेशिक शांतता आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी आयोजित केला जातो. दोन हजार तीन मध्ये जेव्हा सराव सुरू झाला तेव्हा हा युनायटेड स्टेट्स सशस्त्र सेना आणि मंगोलियन संरक्षण दल यांच्यातील द्विपक्षीय लष्करी सराव होता. लक्षात ठेवा मित्रांनो.
तर यानंतर आपण मंगोलियाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे उलान बाटर, लक्षात ठेवा मित्रांनो, आणि अधिकृत भाषा आहे मंगोलियन. ठीक आहे, तर चलन आहे मंगोलियन तुगरिक, लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत उखनागिन खुरेलसुख, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे दहावा, भारतातील मोटोजीपीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि मित्रांनो हा प्रश्न मी रिव्हिजनसाठी ठेवलेला आहे, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शिखर धवन यांची. कोणाची? शिखर धवन यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारताचा स्टार सलामवीर शिखर धवन यांची भारतातील मोटोजीपीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोटोजीपीच्या भावनेला साजरे करणाऱ्या फेस कर रेस कर मोहिमेचे नेतृत्व शिखर धवन करेल. तर मोटोजीपी इंडिया शीर्षक प्रायोजक म्हणून यामाहा सोबत भागीदारी करते, तर युरोस्पोर्ट जाहिरातीचे व्यवस्थापन करते, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता मित्रांनो. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर प्रश्न पाहून घेऊयात. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये किती संरक्षण बजेट ठेवण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.